महंत श्री भक्ती चरणदासजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली श्री पंचमुखी हनुमान मंदिरात श्री जगन्नाथ रथाचे भव्य दिव्य आयोजन करण्यासंदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. गतवर्षीप्रमाणे रथयात्रेची अनुभूती घेण्याचे सुवर्ण संधी यंदाही 7 जुलैला पुन्हा नाशिककरांना मिळावी या उद्देशाने होणाऱ्या रथयात्रेच्या पूर्वतयारीच्या दृष्टीने ही बैठक पार पडली. या बैठकीत अनेक विषयांवर सविस्तर चर्चा होऊन महत्त्वाचे म्हणजे रथयात्रा अतिशय भव्य दिव्य प्रमाणात करण्याचे ठरविण्यात आले. त्यासाठी आवश्यक त्या शासकीय परवानग्या, कार्यक्रमाची पत्रिका, स्टिकर, बॅनर, होल्डिंग, पावती पुस्तके इत्यादींची छपाई करण्याचे ठरविण्यात आले. उपस्थित सर्वांनी भव्य दिव्य रथयात्रा कशी होईल या संदर्भात विचार मांडले. तसेच 2 जूनला श्री पंचमुखी हनुमान मंदिराचा वर्धापन दिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहनही करण्यात आले. या बैठकीस निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, वेदमूर्ती भालचंद्र सौचे, पद्माकर पाटील, संतोषदास उदासी, मधुसूदन काबरा, मामा राजवाडे, बाळासाहेब पाठक, राजेंद्र महाले, शंतनू शिंदे, सचिन लाटे, सचिन डोंगरे, सदानंद गौडिया, सुनील घुमरे, राहुल बर्वे, अक्षय कलंत्री उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।